Audio Jungle.
मुलगी आत्याचा मुलगा असेल तर त्यांच्या पहिल्या बाळाला रिस्क असते पंचवीस टक्के, दुसऱ्या बाळाला पन्नास टक्के, तिसऱ्या बाळाला पंच्याहत्तर टक्के रिस्क असते की ते कर्णबधीर मूकबधीर होण्याची रिस्क असते. आणि काही फॅमिलीज आहेत, काही इथे आपल्या शेकट्याच्या जवळ एक बहिऱ्याची वाडी म्हणून आहे, बहिऱ्याची वाडी, तिथं ऑलमोस्ट एका घरामध्ये दोन तीन लोक बहिरे आहेत, मशीन वापरणं ते अनुवंशिक पण आहे त्यांच्यामध्ये.
सर, ही शस्त्रक्रिया करण्यासाठी डॉक्टरांना काही विशेष ट्रेनिंगची ट्रेनिंग घेतलेली असते का कौशल्य?
नाही, नाही, ह्या शस्त्रक्रियेमध्ये काय, शस्त्रक्रिया ही भाग असा आहे की ज्याच्यामध्ये आपण तो इम्प्लांट डिव्हाइस, जो एवढा महागडा इम्प्लांट डिव्हाइस आहे, तो आपण आतमध्ये जे शंखासारखं एक स्ट्रक्चर असतं कानाचं, शंख असतो असा तो गोल, त्याच्यामध्ये आपल्याला ते इम्प्लांट करावं लागतं, ज्याला आंतरकर्ण म्हणतो आपण. तर ते टाकण्याचं जे स्किल आहे ते एकदम लगेच तुम्ही करू शकता, शिकू शकता अशातली गोष्ट नाही. त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर त्याचं ट्रेनिंग घ्यावं लागतं. तर तशा प्रकारचं ट्रेनिंग आमच्या झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तो हा भाग सर्जरीशी रिलेटेड आपल्याकडे कुठलाही न्यूनगंड नाही किंवा प्रॉब्लेम असा नाही.
आता या विषयावरूनच
लोक कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रियेचा शंभर टक्के फायदा घेतात. उलट त्या लोकांमध्ये ऍक्च्युली त्यांनी इतके दिवस ऐकलेलं असतं म्हणून त्यांच्यात भाषा डेव्हलप झालेली असते. त्या लोकांमध्ये ह्याचे रिझल्ट जास्त चांगले आहेत. खर्चाचा विषय तुम्ही बाजूला सोडून द्या, तो एक वेगळा विषय झाला. परंतु शास्त्रीय शास्त्रीय दृष्टिकोनानुसार असे जरी व्यक्ती आले आणि ते म्हणाले की आमची खर्च करायची तयारी आहे, तर त्या लोकांना ह्या शस्त्रक्रियेने फायदा शंभर टक्के होणार.
एक वेगळा प्रश्न आहे हे बधीर किंवा कर्णबधीर हे जेनेटिक.
तर हे काय नाही, एकदा तुम्ही केलं, कारण ती इम्प्लांटची कॉस्ट त्याच्यामुळे जास्त आहे की ते आंतरकरणामध्ये तुम्ही नवीन कान बसवताय, नवीन म्हणजे नवीन, तो आयुष्यभर चालणार आहे.
इव्हन असे पण एक्झाम्पल आहेत की कॉक्लिअर इम्प्लांट झालेले हे सी ए झालेले आहेत, डॉक्टर झालेले आहेत, असे पण एक्झाम्पल्स आहेत.
म्हणजे सर, याला मध्यंतरी रिप्लेसमेंट करायची काही गरज पडणार नाही ना?
हे हे जे बाहेरचे डिव्हाइस असतात ना, तर समजा ओलं झालं, त्याच्यातली एखादी बॅटरी कमी झाली तर त्याला थोडं बहुत मेंटेनन्स असतं. हे बाहेरच्या डिव्हाइसला त्या बाळाने खाली पाडलं, ते मॅग्नेटने ते चिपकलेलं असतं. मग एखाद्या असते मुलं सुरुवातीला काढतात, फेकतात, तर थोडं बहुत मेंटेनन्स असतं, त्याची कॉस्ट जास्त नाही.
मी डॉक्टर रितेश भाग्यवंत, कान घसा तज्ज्ञ, मेडिकव्हर हॉस्पिटल. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला एक अशी अनाऊन्समेंट करायची आहे की आपल्याकडे मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदाच कॉक्लिअर इम्प्लांट स्क्रीनिंग प्रोग्राम आजपासून आम्ही चालू करत आहोत, ज्याच्यामध्ये जन्मजात कर्णदोष असलेले, ज्यांना ऐकायला बिलकुलच काही येत नाही अशा बाळांना आम्ही मोफत शस्त्रक्रियेसाठी आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी आम्ही इथे एक स्क्रीनिंग प्रोग्राम चालू केलेला आहे. मोफत ही शस्त्रक्रिया पोलीस कल्याण पोलीस कुटुंब कल्याण योजनेमध्ये आम्ही इथे ऑलरेडी चालू झालेली आहे. तसेच मुख्यमंत्री सहायता निधी, प्रधानमंत्री सहायता निधी ह्या अंतर्गत सुद्धा काही फंड आम्ही मदतीसाठी मोबिलाइज करण्याची आमची ह्या डिपार्टमेंटची तयारी आहे. तर ही आमची सगळी टीम आहे, ज्याच्यामध्ये आम्ही तीन ई एन टी सर्जन आहोत, एक बालरोग तज्ज्ञ आहेत आणि आमच्याकडे एक स्क्रीनिंगसाठी, त्या बाळाच्या तपासणीसाठी आणि नंतरच्या ऑपरेशन नंतरच्या स्पीच प्रशिक्षणासाठी पण आमच्याकडे पंकज शिंदे सर आहेत या टीममध्ये. तर मी ऑफिशियली अनाऊन्स करतो आणि मी सर्वप्रथम ह्या ह्या योजनेचा उपक्रम हाती घेण्यासाठी जे काही पुढाकार दाखवलेला आहे आपल्या मेडिकव्हर हॉस्पिटलचे सेंटर हेड प्रमुख विशाल कोटे सरांचं अभिनंदन करतो की ही इनिशिएटिव्ह झालेलं आहे आणि ही पहिल्यांदा झालेली गोष्ट आहे मेडिकल हॉस्पिटलसाठी आणि औरंगाबादसाठी. तरी सर्व जनतेला तुमच्यामार्फत आम्ही आवाहन करतो की या सगळ्या गोष्टींचा लाभ घेण्यासाठी सर्व सर्वांनी पुढे यावं.